तर बाबांनो, आपण गाडी साईडला लावून घेऊया आणि पॅकिंग केलेला मटेरियल लोड करायला घेऊया. फ्रीज पहिला चढवला आपण आणि मित्रांनो, दोन सोफे आणि छोटे मोठे होते आयटम, तीन चार बॉक्स होते मित्रांनो. जास्त काही सामान नव्हतं मित्रांनो. सिलेंडर स्टोव, गॅस स्टोव, bucket याच्या व्यतिरिक्त काही सामान नव्हतं आणि एक कूलर होता मित्रांनो. चला, पटकन लोड करून घेऊया मित्रांनो मग गाडीमध्ये सामान. गाडी लोड झालेली आहे मित्रांनो. आपण गाडीमध्ये सामान ठेवलेलं आहे सगळं. गाडी लोड केलेली आहे आणि आपण पुण्याच्या दिशेने रवाना होऊया मित्रांनो. चला तर मग. चेअर कुठं ठेवायच्या? चेअर ठेवल्या, जागा भेटली आहे मित्रांनो चेअरसाठी. काय राहिलं का बघूया. शेवट सिलेंडर राहिलाय.
तर मित्रांनो, आपण आता खारघर मुंबईवरून पुण्यासाठी ट्रिप भरलेली आहे मित्रांनो.
सिलेंडर लोड करून घेतो.
ही प्रायव्हेट बुकिंग आपल्याला भेटलेली होती मित्रांनो. सामान जर तुम्ही बघितलं असेल, खूप काही नव्हतं मित्रांनो. पॅकिंग वगैरे काही करायचं नव्हतं मित्रांनो. जेवढं होईल तेवढं पटापट पॅकिंग करून आपण पटापट निघालेलो आहे मित्रांनो. 11:30 वाजलेले आहेत. आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. सकाळी एक बुकिंग झालेली आहे मित्रांनो आपली, ती बुकिंग करून आपण या बुकिंगसाठी निघालेलो आहे मित्रांनो.
समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्गाला लागलेलो आहे मित्रांनो आपण आणि पुढे जाऊन शिडुंग एक्झिट घेणार आहे मित्रांनो. चला, एक्सप्रेस हायवेला गाडी टाकलेली आहे आपण.
नाही नाही, मी बात करू. मित्रांनो, आपण शिडुंग एक्झिट घेत आहे. एक्सप्रेस हायवेवरून शिडुंग एक्झिट. 200 मीटर वरती टोल नाका आहे मित्रांनो. हा मित्रांनो आपल्याला 68 रुपयाचा टोल आहे मित्रांनो. आणि याच्यानंतर जुन्या रोडने जातो तो 47 रुपयाचा टोल आहे मित्रांनो. तो पण शिडुंग टोल नाका आहे आणि हा पण शिडुंग टोल नाकाच आहे, पण याला शिडुंग एक्झिट बोलतात. एक्सप्रेस हायवे कळंबळीवरनं चालल्यानंतर आपल्याला एक्सप्रेस हायवेवरनं गाडी टाकल्यानंतर हा टोल लागतो मित्रांनो. हा 68 रुपये गेल्याचं वाईट वाटत नाही मित्रांनो काय, कारण हा पनवेल मधलं ट्रॉफिक पूर्ण बाहेर काढतो आपल्याला, पनवेलच्या बाहेरच काढतो डायरेक्ट. चला तर बघूया मित्रांनो, गरमी एवढी वाढत चालली आहे ना, बाप रे बाप, काय ऊन वाढतंय. मित्रांनो, हा आलेला आहे जुन्या एक्सप्रेस हायवेचा शिडुंग टोल नाका. लगे लगे 2 किलोमीटर अंतरावरती मित्रांनो 2 टोल आहेत. कसे आहेत त्याचं कारण अजूनपर्यंत माहित नाही, पण माझ्या मते तर तो आपण एक्सप्रेसचा एक्झिट घेतोय म्हणून तो शिडुंग एक्झिट टोल असेल आणि हा शिडुंग टोल नाका असेल शिडुंग. हा तर पहिलाच आहे मित्रांनो, खूप वर्ष झाली अजून आहे तो, नवीन झालेला आहे जेव्हा एक्सप्रेस वे झाला तेव्हा. इथला टोल आहे ना मित्रांनो 47 रुपये आणि रिटर्न साठी जर आपण सेम डे ला आलो तर मित्रांनो 23 रुपये आहे फक्त. बघूया चला मित्रांनो, भूक तर लागली आहे. आता आपण पुढे खालापूर फाट्याला जेवण करूया मित्रांनो. आज काय डाळ खिचडी वगैरेच काहीतरी हलकंच खाऊया मित्रांनो. तर बघूया कसं होतं. मित्रांनो, आता 1 वाजलेले ते आपण खालापूर फाट्याला पोहोचलेलो आहे आणि इथून राईट मारला तर खालापूर फाट्याला जातो, राईट मारला तर, आणि लेफ्ट मारला तर आपला राशी ढाब्याला जातो. तर आपण राशी ढाब्याला जेवण करूया मित्रांनो, जेवण करून पुढे निघूया मित्रांनो. चला तर मग काय आहे रेडी ते घेऊया पटपट आणि निघूया मित्रांनो.
मित्रांनो, चिकन मसाला मागवलेला होता, चिकन मसाला तडका मारून जबरदस्त असा ती चिकन मसाला आलेला आहे मित्रांनो. आणि आपण पहिला मान घेऊया ताटात घेण्याचा आणि राघवला दुसरा मान देतोय मित्रांनो ताटात घेण्याचा. चला तर मग जेवण करूया पटपट आणि निघूया मित्रांनो पुढच्या प्रवासासाठी. खोपोली क्रॉस केली आणि लोणावळ्याच्या घाटामध्ये लागलेला आहे मित्रांनो लोणावळा.
मित्रांनो, शिंग्रोबा मंदिर आहे पुढे. शिंग्रोबा मंदिराचं दर्शन घेऊन जायचंय आपल्याला. आणि हे बघा मित्रांनो, शिंग्रोबा मंदिर पण क्रॉस केलं आपण. हे बघा, शिंग्रोबा मंदिर आलेलं आहे. शिंग्रोबा मंदिराला दर्शन घेतलं आणि पुढे निघालो मित्रांनो. आणि इथून आपण एक्सप्रेसला गाडी टाकणार आहे मित्रांनो. राईट साईडने राईट घेऊन एक्सप्रेसला गाडी टाकतो मित्रांनो. आणि खूप खंडाळा एक्झिट घेतो मित्रांनो, खंडाळा एक्झिट. खाली आपल्याला खोपोली सिटी दिसते आहे मित्रांनो. याच सिटी मधून आपण आलेलो होतो वरती मित्रांनो. आता आपण वरती घाटामध्ये आहे मित्रांनो. रसायनी टोल नाका, रसायनी टोल नाका क्रॉस करून हे पुढे निघालेलो आहे मित्रांनो. आपण टोल क्रॉस केला आणि पुढे बघतो तर काय हे, याला बोललो, बाबा थांब थांब, आम्हाला जाऊ दे, साईड दे थोडे आम्हाला. आणि या रावणाने आम्हाला साईड दिली. काय भयंकर लोड भरलेला मित्रांनो. आणि यालाही आपण क्रॉस केलेला आहे आणि वरसोली टोल नाक्यावरनं सोमाटणे टोल नाक्याला पोहोचलेलो आहे मित्रांनो. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि सोमाटणे टोल नाकाही क्रॉस करूया. हे बघा, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि सोमाटणे टोल नाका आम्ही क्रॉस केलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण पुणे औंधमध्ये पोहोचलेलो आहे. फायनली कस्टमरचं लोकेशन 2 मिनिटांवरती आलेलं आहे मित्रांनो. आपण आजची ही ट्रिप फक्त 4 तासामध्येच कव्हर केलेली आहे मित्रांनो आणि 4 तासातच पुण्याला आलेलो आहे. आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तास नेहमी पुण्याला येण्यासाठी लागतात मित्रांनो ट्रॉफिकमुळे, पण आज खूप लवकर आलेलो आहे आणि 4 वाजताच आपण पुण्यामध्ये पोहोचलो. कस्टमरला बोललेलो आम्ही 5:30, 5 वाजेपर्यंत येईल मित्रांनो. कस्टमर पण आलेला आहे मित्रांनो. आता आपण लवकरच खाली करूया आणि मित्रांनो, पुढचा ब्लॉग दाखवूया.
आपण ही ट्रिप ही खाली केली, काही कारणास्तव लोकेशन दाखवू शकलो नाही.
तर मित्रांनो, ही ट्रिप आपली होती खारघरवरून औंध आणि ही ट्रिप आपण पूर्ण केलेली आहे मित्रांनो. ही ट्रिप 9000 रुपयाची होती मित्रांनो. आपल्याला खारघरवरनं औंधला येण्यासाठी मित्रांनो फक्त 1100 रुपये खर्च झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला जाण्यासाठी जरी म्हटलं 700 रुपये खर्च, तरी 2000 रुपये खर्च झालेला आहे मित्रांनो. 7000 रुपये आपल्याला पूर्णपणे या ऑर्डर मागे राहिलेले आहेत मित्रांनो. आणि जबरदस्त अशी ऑर्डर होती मित्रांनो आणि ही ऑर्डर आपल्याला प्रायव्हेटमध्ये भेटलेली मित्रांनो. चला भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो आपण.